मराठायोद्धा मनोज जरांगे पाटील यांचे kurduvadiत जल्लोषात स्वागत. मराठा समाजातील आरक्षण लढ्याचे नेतृत्व करणारे मनोजदादा जरांगे पाटील हे पंढरपूर येथे विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी जात असताना त्यांचं kurduvadi येथे विविध ठिकाणी भव्य असं स्वागत करण्यात आलं. तसेच त्यांनी सर्वांना 29 ऑगस्ट रोजी मुंबईला येण्याचं आवाहन केलं. manojjarange पाटील यांचे रेल्वे कॉलनी भागातून आगमन झाले असताना ते पंढरपूर चौकापर्यंत ठिकठिकाणी त्यांचं गटागटाने स्वागत करण्यात आलं. या सर्वांच्या स्वागताचा स्वीकार जरांगे पाटील यांनी गाडीतून उतरून मोठ्या आदरपूर्वक केला. जरांगे पाटील यांची गाडी दिसताच सर्व मराठा समाज बांधवांनी एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा विविध घोषणा देऊन परिसर दुमदुमून टाकला. यानंतर मनोजदादा जरांगे पाटील म्हणाले की हा लढा आता अंतिम स्वरूपाचा आहे. मराठा समाजाला तसेच सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे धडक मारायची आहे. यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने ताकदीने येण्याचं आवाहन त्यांनी केलं. यानंतर त्यांच्या वाहनांचा काफिला पंढरपूरकडे रवाना झाला. यावेळी सकल मराठा समाजाचे अनेक नेते मंडळी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी विनायक पाटील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
मुंबईला सगळेजण.